मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड सध्या येते ठाकरेंच्या मातोश्रीवरून. मित्रांनो, तब्बल पाच लाख सदस्य असणारी संघटना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये विलीन. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणाला सर्वात मोठं वळण. बघूया सविस्तर अपडेट. राज्याच्या राजकारणात काय घडतंय आणि कोणकोणते नेते नावासह यादी आणि कोणती संघटना होते शिवसेनेमध्ये विलीन, सविस्तर बातमी. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये मातोश्रीचं महत्त्व किती आहे हे आता हळूहळू शिंदेगटातील आमदारांना कळू लागलंय. गेली पंधरा ते वीस वर्षे उद्धव ठाकरेंसोबत राहून देखील त्यांना मातोश्री ओळखता आली नाही, ठाकरेंना ओळखता आलं नाही. कारण की सगळे गेल्यानंतर देखील मातोश्रीची किंचितही किंमत कमी झाली नसल्याने सध्या या सगळ्या आमदारांना खूप मोठं टेन्शन आल्याचं दिसतंय. आपण उद्धव ठाकरेंना धोका देऊन आयुष्यातील आपल्या पायावरती दगड मारून घेतलाय असं सध्या या सगळ्या नेत्यांना वाटतंय. मित्रांनो, अशातच मित्रांनो, जरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील महत्त्वाचे नेते शिंदेगटात गेले असले तरी देखील इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मात्र मोठमोठ्या संघटना, मोठमोठे युवा कार्यकर्ते विलीन होत आहेत. असाच एक मोठा प्रवेश सध्या ठाकरेंच्या संघटनेची खूप मोठी बातमी देऊन गेला आहे. इकडे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं महत्त्व वाढत चाललंय, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची गरजही भाजपची कमी कमी होत चालली आहे. कारण की सत्तेमध्ये असताना एक काल फडणवीस यांनी शिंदेच्या चार मंत्र्यांना, अजित पवारांच्या दोन मंत्र्यांना सडेतोड झापलं असून इथून पुढे अशी वक्तव्ये, असे भ्रष्टाचाराचे आरोप खपवून घेणार नाही, अन्यथा तुमची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात येईल अशी तंबी दिल्याचं समजतंय. यामध्ये मुख्यत्वे करून एकनाथ शिंदेच्या आमदारांवरती जोर होता हे देखील पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात वेगाने घडत असताना एकनाथ शिंदेवरती चहूबाजूनी संकट आल्याचं आपण पाहतोय. दुसरीकडे उद्धव ठाकरेंना मात्र कोणत्याही प्रकारची संकटाची चाहूल लागलेली नाही, संकट येऊन गेले आहेत. त्यामुळे आताचा हा काळ ठाकरेंसाठी आनंदाचा क्षणाचा असणार आहे आणि तशाच प्रकारची वक्तव्य देखील महाराष्ट्रातून येऊ लागले आहेत. मित्रांनो, दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेल्या दोन महिन्यापासून प्रवेश सगळे बंद आहेत. जेव्हा ठाकरे बंधूंची युती घोषणा झाली तेव्हापासून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत जायला कोण मागत नाही आणि इकडे आता मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची खूप मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग सुरू झाली आहे. असाच एक प्रवेश विदर्भातून, मराठवाड्यातून होतोय, म्हणजे फत्तेसिंग उर्फ राजे.
यांची छावा युवा संघटना, जिचे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये पाच लाख सदस्य असलेली ही मोठी संघटना, तिचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब पाटील यांनी आता उद्धव ठाकरेंची साथ देण्याचं ठरवलं आहे. त्यांनी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये विलीन होऊन ठाकरेंसोबत काम करण्याचा निश्चय घेतल्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचं महत्त्व अतिशय वाढलं आहे. बाबासाहेब पाटील हे तळागाळात काम करणारे, सर्वसामान्यांसाठी काम करणारे, शिक्षण, सामाजिक शास्त्र या सगळ्या विषयात त्यांनी समाजाला खूप मोठं योगदान दिलंय आणि तेच आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी संलग्न होऊन महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना संकटाच्या काळामध्ये आम्ही साथ देतोय असं मोठं वक्तव्य करून त्यांनी महाराष्ट्रामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला जवळ कर केलंय आणि याचीच भीती सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला होते, कारण की सगळे छावाचे युवा युवा कार्यकर्ते ठाकरेंच्या दिमतीला, सोबतच शिवसैनिक, यामुळे अशा प्रकारचे प्रयोग झाल्याने ठाकरेंचा मात्र दबदबा राज्याच्या वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये आता वाढताना दिसू लागलाय. मित्रांनो, हीच ठाकरेंची ताकद दुसऱ्यांना ओळखता आली, परंतु आपल्या लोकांना ती ओळखता आली नसल्याने त्यांना मात्र आता दुःख होतंय की आपण जवळ नाही, परंतु ठाकरे हे ठाकरेच होते असं काही आमदारांना आता वाटू लागलंय. परंतु आता वाटून कोणत्याही प्रकारचा फायदा होणार असल्याने उद्धव ठाकरेंना मात्र दुसरेच लोक आता खूप जवळ करू लागले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंड प्रसिद्धीच्या शिखरावरती असल्याचं यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. मित्रांनो, हा प्रवेश उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती अतिशय दणक्यात झाला आणि ठाकरेंनी देखील या सर्वांना शुभेच्छा देऊन आगामी काळात पक्षासाठी काम करायला आदेश दिलेत. मित्रांनो, अशा प्रकारचे प्रवेश आगामी काळात खूप होतील, परंतु शिंदे गटाला मात्र हा मोठा झटका मानला जात आहे. धन्यवाद.